पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील डबल इंजिन सरकारमुळे राज्याच्या विकासाला गती मिळाली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशिम इथल्या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. पोहरादेवीच्या विकासासाठी आमच्या सरकारनं 700 कोटी रुपयांचा निधी दिला, मात्र महाविकास आघाडी सरकारनं यासाठी निधी दिला नाही, असं सांगत आमचं सरकार सगळ्या घटकांना न्याय देण्याचं काम करत आहे, असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवीचा कायापालट होत असल्याचं सांगितलं. पोहरादेवीला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिलेच पंतप्रधान असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. राज्य सरकारच्या प्रयत्नांमुळे सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं आता शक्य होणार आहे, असं ते म्हणाले. नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे देशाच्या आणि राज्याच्या विकासाची गाडी सुसाट धावते आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी म्हणाले. पोहरादेवी मंदिराच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमाला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि केंद्रीय पशुसंवर्धन विकास मंत्री लल्लन सिंह हे देखील उपस्थित होते. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेत आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात आता सरकारचे संपूर्ण पैसे विना अडथळा पोहोचत आहेत. हे पूर्वीच्या सरकारमध्ये कधीच घडलं नव्हतं, असं कृषी मंत्री म्हणाले. पशुधन विकासासाठी आज लोकार्पण झालेले प्रकल्प हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं लल्लन सिंग यांनी यावेळी सांगितलं.